म्हणजे दिवसाचे चोवीस तास असतात आणि त्यातले झोपेचे आठ तास वगळले तर सोळा तास उरतात. या सोळा तासाला दर तासाला स्वतःला हे विचारणं की मी काय विचार करते. डॉक्टर जोशीने मला जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न मी मला स्वतःला दर तासाला विचारायला लागले. आणि ह्यात अजून दोन प्रश्न मी ॲड केले. ते म्हणजे मला आत्ता कसं वाटतंय आणि जे काही विचार मी करतेय त्यामुळे माझी ऊर्जा वाढतीये का कमी होतीये. आणि त्याचं उत्तर जर माझी ऊर्जा कमी होतीये, मला छान वाटत नाहीये, मस्त वाटत नाहीये असं जर आलं तर त्यामागचा जो विचार आहे तो शोधणं आणि मग त्याऐवजी त्या विचाराच्या बरोबर उलटा एक अतिशय ताकदवान सकारात्मक विचार मनामध्ये तयार करणं. आता ह्याला फक्त ना मिनिटभर लागतं.